रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे 31 मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे. उद्यापासून म्हणजे सोमवारपासून 17 मार्च 2025 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 5 ते 6 योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्या योजना कोणत्या, नेमकं कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण शेतकरी बांधवांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं आणि महत्त्वाचं अपडेट म्हणजे Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या संदर्भातलं. तर शेतकरी बांधवांनो, PM kissan योजनेचा 19 हप्त्याचा जर विचार केला तर आपण 24 फेब्रुवारी 2025 रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते बिहार येथील कार्यक्रमानिमित्त PM kissan योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण केलं. तर बहुतांश शेतकरी बांधवांना अशी अपेक्षा होती की PM kissan योजनेच्या 19व्या हप्त्याबरोबर नमोचा 6वा हप्तासुद्धा वितरित होईल, पण तसं झालं नाही. त्यानंतर विचार केला तर आपण 10 मार्च 2025 रोजी राज्याचं बजेट सादर झालं. 2025-26चं 24-25चं बजेट सादर झालं. तर त्या बजेटमध्ये सुद्धा नमोच्या हप्त्याच्या संदर्भात, karjmafi संदर्भात कुठेही काही सांगण्यात आलेलं नव्हतं. पण शेतकरी बांधवांना येणाऱ्या 31 मार्च पूर्वी म्हणजे उद्या 17 मार्चपासून ते 31 मार्च पूर्वी म्हणजे मार्च एंडच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोणत्याही एक दिवशी नमोच्या 6व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. हा हप्ता 3000 रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना PM kissan योजनेचे आतापर्यंतचे 19 हप्ते भेटलेले आहेत, नमोचे 5 हप्ते भेटलेले आहेत, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 31 मार्च पूर्वी, मार्च एंड पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या 6व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची दुसरी एक महत्त्वाची योजना म्हणजे हे 31 तारखेपर्यंत वितरण होणारी दुसरी एक महत्त्वाची योजना म्हणजे ते म्हणजे खरीप हंगाम 2024चा पीक विमा. तर शेतकरी बांधव, राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 मार्च पूर्वी, मार्च एंडच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते आहेत ते तुम्हाला मी 2 मिनिटात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो.
तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, नंदुरबार, वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, लातूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, गोंदिया आणि कोल्हापूर. तर शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा म्हणजे मागच्या वर्षाच्या 25% अग्रिमचा पीक विमा आपल्याला अद्यापही मिळाला नव्हता. मागं जर आपण बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, आता जर आपण बघितलं तर कालचं एक अपडेट आहे धाराशिवचं. धाराशिवमध्ये 250 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप येत्या 15 दिवसामध्ये सुरू होणार आहे असं तिथले स्थानिकचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा फेसबुक पोस्टद्वारे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2024मध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भरला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या 31 मार्चपूर्वी, मार्च एंडच्या पूर्वी सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे. तर त्यानंतरचं जर बघितलं आपण दुधाचं अनुदान असेल, त्यानंतर ठिबकचं अनुदान असेल किंवा खरीप हंगाम 2024मध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा एकही रुपया मिळाला नव्हता ते सुद्धा अनुदान असेल, ते सुद्धा अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे मागच्या वर्षातले जेवढे काही थकीत पैसे होते शेतकरी बांधवांना मिळालेले नव्हते ते सर्वच्या सर्व पैसेमध्ये 31 मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च एंडच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांना वाटत असेल की तुम्ही माहिती खोटी सांगत असाल की कारण की 10 मार्चला राज्याचं बजेट सादर झालं, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी बजेट सादर केलं, त्यांनी कुठेही काही अशी घोषणा केली नाही, तुम्ही असं काय म्हणता? तर शेतकरी बांधवांना एक GR नवीन आलेला आहे काल परवा, तर त्या GRमध्ये सांगितलं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 मार्चपूर्वी, मार्च एंडच्या पूर्वी सर्वच्या सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> नमोचा हप्ता असेल, खरीप हंगाम 2024चा पीक विमा असेल किंवा मागचा जर काही शेतकरी बांधवांना पीक विमा मिळालेला असेल आणि मिळालेला नसेल 2023मधला सुद्धा, तो सुद्धा पीक विम्याचं वितरण 31 मार्च 2025पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च एंडच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं नमोच्या 6व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. दुधाचं अनुदान असेल किंवा ठिबकचं अनुदान असेल किंवा आपलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान असेल, हे सर्व अनुदानाचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च एंडच्या पूर्वी होणार आहे. आता शेतकरी बांधव 10 मार्च 2025 जो अजितदादा पवार यांच्या माध्यमार्थ माध्यमातून राज्याचं बजेट सादर करण्यात आलं होतं. शेतकरी बांधव प्रचंड नाराज झाले असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आला आणि राज्य हिस्सा अनुदान म्हणून पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे उद्यापासून 17 मार्चपासून ते 31 मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या सर्व अनुदानाचं वितरण होणार आहे. तर 25% अग्रिमच्या वितरण कोण्या जिल्ह्यात आहे होणार आहे ते पुन्हा एक जिल्हे मी शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो. अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, नंदुरबार, वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, लातूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, गोंदिया, कोल्हापूर. तर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून म्हणजे 17 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे. सर्वच्या सर्व थकीत पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 मार्चपूर्वी जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना हे होतं 4 ते 5 योजनेच्या पैशासंदर्भात Nmo Shetakari महासन्मान निधी 6व्या हप्त्याच्या PM kissanचा आता वितरित झालेला आहे. खरीप हंगाम पीक विम्याचं, कापूसचा सोयाबीन अनुदान, दुधाचं अनुदान, ठिबकचं अनुदान या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.